मोबाईल ॲपचं वितरण जे आहे ते झालं. हे वितरण करण्यासाठी त्यांनी आमच्या शाळेला आमची शाळा निवडली याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. त्याचप्रमाणे इयत्ता दहावीचं वर्ष जे आहे हे शालेय जीवनातलं अतिशय महत्त्वाचं वर्ष असतं, ज्याला आपण टर्निंग पॉईंट असं म्हणतो. आणि या महत्त्वाच्या वर्षामध्ये विद्यार्थी जो आहे खरं तर नोव्हेंबरपासून सर अभ्यासाला खरी सुरुवात जी आहे त्याची ती होते. म्हणजे जो सेल्फ स्टडीने प्रेरित झालेला विद्यार्थी आहे तो नोव्हेंबरपासून स्वतःचं वेळापत्रक जे आहे ते वेळापत्रक तयार करतो आणि त्यानुसार त्याचे जे मार्गक्रमण जे आहे ते होत आहे. तर ह्या ॲपने त्यांना योग्य अशी दिशा जी आहे ती दिशा निश्चित मिळेल. आणि या ॲपचं यश जे आहे ते आमच्या मार्चमध्ये परीक्षा होणार आहे आणि मेमध्ये रिझल्ट जो आहे निकाल, तो निकाल जाहीर होईल. त्या निकालातून मुलं तुम्हाला निश्चितपणे तुमच्या ॲपचं यश किती प्रमाणात झालेलं आहे हे त्यांच्या चांगल्या घवघवीत अशा गुणसंपादनातून निश्चित दाखवतील अशी विद्यार्थ्यांच्या वतीने ग्वाही देते.
नंतर आहे ना, काही जण जेव्हा ते ॲप वापरतील ना, काही जणांच्या आपल्या एक प्रकारच्या स्वरूपाचा व्हिडिओ घ्यायचा की त्याचा ॲपचा फायदा कसा होतो आणि ते कसं लर्न होतं त्याच्या नंतर सरांना याच्यामध्ये क्लिक करून आम्हाला पाठवायचं.
कसा? हो, सरांनी आता सांगितल्याप्रमाणे इयत्ता दहावी ज्या वेळेला हे ॲप डाउनलोड करेल आणि तुम्ही त्या पद्धतीत कशा पद्धतीने त्याचा अभ्यास करताय, नेमका उपयोग जो आहे तो कशा रीतीने होतोय, तर त्याचा छोटासा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ आपल्याला सरांना दाखवायचा आहे. तर मग तो पोहोचवला जाईल. तर असा एक काम जे आहे ते आपल्याला करायचं आहे. तर उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, रोटरी क्लबचे अध्यक्ष मोरे सर, सचिव गाडेकर सर, अंकुर अकॅडमीचे तळवले सर, पाटील सर, सोनवणे सर आणि
मटाले सर.
मटाले सर यांचे सर्वांचे मी मनपूर्वक शाळेच्या वतीने, संस्थेच्या वतीने आभार मानते. आमच्या सेवागिरी शिक्षण संस्थेचे सचिव जे सदोदित आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात त्यांचे सुद्धा मी आभार मानते. मुख्याध्यापक गायकवाड सर जे आहेत त्यांचे सुद्धा मनोमन आभार मानते. आजचं प्रास्ताविक आणि आजचं सूत्रसंचालन ज्यांनी केलं असे इयत्ता दहावीचे वर्ग शिक्षक पाटील सर यांचेही आभार. माझे सहकारी शिक्षक गणित विषय ज्यांचा मुख्य आहे असे श्री सरडे सर यांचेही आजच्या या कार्यक्रमाच्या उपस्थितीबद्दल आभार मानते. तुम्हा सर्व मुलांचे की तुमच्याशिवाय हा कार्यक्रम जो आहे तो अपूर्णच असणार आहे, त्यामुळे तुमचे सुद्धा आभार. सर्व व्यासपीठावरच्या मान्यवरांना, तुम्हा सर्वांना उद्याच्या दसऱ्याच्या आणि विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी माझं
<laughs>
ज्यांनी हा ॲप चांगल्या पद्धतीने सिरियसली वापरला आहे त्यांना खूप चांगले मार्क मिळालेले आहेत, त्यांना खूप यश परीक्षेमध्ये दहावीचे यश मिळाले. त्याच्यामुळे हा गाडेकर सर म्हटले की आपल्या स्कूलमध्ये सुद्धा आपण द्यायला पाहिजे, म्हणून आम्ही हा घेऊन आलेलो आहे. तुम्ही प्ले स्टोअर माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना, सगळे ॲप तुम्ही त्यावर डाउनलोड करता, गेम्स डाउनलोड करता, त्याच्यावर प्ले स्टोअरवर जाऊन तुम्हाला हे आयडियल स्टडी ॲप डाउनलोड करता येईल. डाउनलोड केल्यानंतर तुमचे लॉग इन क्रेडेन्शियल टाकायचे, म्हणजे तुमचा पासवर्ड ID तयार करायचा तुम्हाला. तिथं तुम्हाला हा कुपन कोड असतो, हा कुपन कोड टाकायचा आहे, मग तुमचा ॲक्टिवेट होईल हा ॲप. ॲप ॲक्टिवेट झाल्यानंतर काय होईल, ॲप इन्स्टॉल झालं, तुमचं लॉग इन झालं, पासवर्ड टाकला, सगळं झालं. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये काय काय मिळणार आहे, दहावीच्या वर्षामध्ये पूर्ण वर्षामध्ये तुम्हाला काय काय प्रॉब्लेम येणार ते प्रॉब्लेम, त्याचबरोबर 11वीच्या ॲडमिशनपर्यंत आहे ना, 11वीचं ॲडमिशन सुद्धा एक खूप मोठी प्रोसेस असते, तुम्हाला कळत नाही की काय करायला पाहिजे, दहावीनंतर कुठं ॲडमिशन घेतलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीचं करिअर मार्गदर्शन सुद्धा तुम्हाला या ॲपमधून मिळणार आहे. असं पूर्ण परिपूर्ण असं ॲप आहे ते. तर तुमचं लॉग इन ID झाल्यानंतर तुमचं ॲप ओपन होईल. ॲप ओपन झाल्यानंतर Marathi medium, English medium, semi English medium या सगळ्यांचा सिलेबस तुम्हाला दिसेल. तुम्ही कुठले आहेत? सेमी इंग्लिश. मग तुमचा सिलेबस तुम्हाला तिथं सगळा दिसेल, तुमचे सगळे विषय दिसतील तिथं तुम्हाला, मराठी, इंग्लिश, गणित, इतिहास सगळे विषय दिसतील तुम्हाला. आता तुम्ही ठरवलं समजा, आज समजा तुमच्या शाळेमध्ये टीचरनी तुम्हाला एखादा मराठीचा पहिला धडा शिकवला, मग तुम्ही मराठीच्या विषयावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते मराठीच्या तुमच्या अनुक्रमणिकानुसार सगळे धडे दिसतील. लक्षात आलं का लक्षात? म्हणजे त्यामध्ये तुमचं टेक्स्टबुकच दिलेलं आहे पूर्णपणे. तुमचं जे टेक्स्टबुक आहे सेमी इंग्लिशचं तेच टेक्स्टबुक तुमच्या ॲपमध्ये सुद्धा तुम्हाला दिसेल. असं करायचं नाही, आई वडील आले की लगेच हे ॲप लावायचं, आई वडील गेले की लगेच फेसबुक लावायचं, असं करायचं नाही. स्वतः शपथ घ्या, ॲपची शपथ घ्यायची की मी ॲपचाच अभ्यास करेन, दुसरं काय करणार नाही. टाइमपास काय मुलांनो, मुली सिन्सिअर असतात, मुलं जरा टाइमपास करतात. हां, करणार नाही ना नक्की? नाही तर पुढच्या वर्षी येणार नाही. नववीच्या मुलांना सांगा यांना, तुम्हाला जर ॲप पाहिजे असेल तर यांनी चांगला अभ्यास करून चांगले मार्क मिळाले पाहिजे, तर आम्ही पुढच्या वर्षी येणार, नाही तर येणार नाही. कळलं? करणार ना मग अभ्यास नक्की? मग जोरदार टाळ्या वाजवा तुमच्यासाठी. तुमच्याबरोबर आमचं पण नाव होणार आहे, आम्हाला पण समाधान मिळणार आहे की इथं येऊन आम्ही जिजामातामध्ये ॲप दिले आणि त्या ॲपच्या मदतीने इथले मुलं 100% पास तर झालेच झाले, होणारच आहे. तुमचा रिझल्ट तर 100%च लागतो, त्याचा विषय नाही. आम्हाला चांगले मार्काची मुलं पाहिजेत, ज्यांचे मार्क 80%, 90% आहे, 95% आहेत. महाराष्ट्रात पहिली आली मुलगी इथली, महाराष्ट्रात पहिला आला इथला मुलगा, असं ऐकायला आम्हाला जर मिळालं तर या ॲपचा फायदा झाला असं आम्ही समजू. ओके, मला इथे या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
दरवेळी.